Santosh Deshmukh खटल्यासंदर्भात Anjali Damania यांनी गंभीर आरोप केलाय. देशमुख हत्येतील ज्या पोलीस अधिकाऱ्यांना आरोपी करावा अशी मागणी केली जात होती त्या अधिकारी न्यायाधीशांसोबत होळी खेळत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. Anjali Damania यांनी धुळवडीचे ते व्हिडिओज शेअर केले. बघूया.
सक्तीच्या रजेवरच्या पोलिसांची न्यायाधीशांसोबत धुळवड. Santosh Deshmukh हत्येतील संशयित पोलीस न्यायाधीशांच्या सोबत. Anjali Damania यांच्या आरोपांनी बीडमध्ये खळबळ. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी ऐन धुळवडीच्या दिवशी गंभीर आरोपांचा बॉम्ब फोडलाय. Santosh Deshmukh हत्याकांडाची सुनावणी ज्या न्यायाधीशांच्या कोर्टात आहे त्या न्यायाधीशांच्या सोबत वादग्रस्त पोलीस अधिकाऱ्यांनी धुळवड साजरी केल्याचा आरोप दमानिया यांनी केला आहे. दमानिया यांनी राजेश पाटील आणि प्रशांत महाजन यांचे न्यायाधीशांसोबतचे फोटोज ट्विट केलेत. ज्या पोलीस अधिकाऱ्यांना संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी सह आरोपी करण्याची मागणी होतीये तेच पोलीस अधिकारी न्यायाधीशांच्या धुळवडीच्या कार्यक्रमात कसे गेले असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
बीडच्या केसमध्ये दोन जे अधिकारी होते ज्यांच्यावर सह आरोपी करा अशी मागणी जी आम्ही वारंवार केली होती, म्हणजे पहिले म्हणजे राजेश पाटील, जे 29 नोव्हेंबरला जेव्हा खंडणीची मागणी झाली होती विष्णू चाटेंच्या ऑफिसमध्ये आणि टोळीबरोबर जे अधिकारी उपस्थित होते ते राजेश पाटील आणि प्रशांत महाजन, जे अनेक वेळा आरोपींना पदोपदी मदत करत होते, एवढंच नाही तर ते तिरंगा रेस्टॉरंटमध्ये देखील उपस्थित होते, असे प्रशांत महाजन हे दोन्ही अधिकारी आज जज बरोबर होळी खेळताना दिसत आहेत असे मला काही मेसेजेस आणि एक व्हिडिओ देखील आला. ते बघून मला अतिशय म्हणजे काय बोलावं असा प्रश्न पडला, कारण हे अतिशय गंभीर आहे की जजेस म्हणजे न्यायाधीशांकडनं आपल्याला एका पद्धतशीर वागण्याची अपेक्षा असते.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. अशावेळी संशयित पोलीस अधिकाऱ्यांचा न्यायाधीशांच्या परिसरातला वावर हा आक्षेप घेण्यासारखा असल्याचं Anjali Damania यांनी म्हटलंय.
की न्यायाधीशांकडनं न्यायिक कार्यालयाची प्रतिष्ठा राखणे, निष्पक्षता राखणे, न्यायिक जीवनाच्या मूल्यांचा पुनर्रचना आणि इतर संबंधित मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केल्याप्रमाणे निष्पक्ष कारवाई सुनिश्चित करणे हे अपेक्षित आहे. आणि त्याच्यात न्यायाधीशांनी न्यायालयात आणि बाहेर नैतिक वर्तनाचा सर्वोच्च मानांक राखला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
संतोष देशमुखांच्या हत्येची सुनावणी दुसऱ्या कोर्टाकडे द्यावी अशी मागणी विधी आणि न्याय विभागाकडे करणार असल्याचं दमानिया यांनी सांगितलंय.
मी आता मागणी करणार आहे लॉ अँड ज्युडिशरीकडे की मी त्यांच्यावर प्रश्नचिन्ह आता मी उपस्थित नाही करत, पण in all fairness in law यांच्याकडनं ही सुनावणी मूव्ह करून दुसऱ्या एखाद्या जजकडे देण्यात यावी अशी मागणी मी लॉ अँड ज्युडिशरी आणि प्रिन्सिपल जज या दोघांकडे करणार.
Anjali Damania यांनी केलेले आरोप गंभीर स्वरूपाचे आहेत. आता या आरोपांमागची सत्यता तपासण्याचं काम विधी व न्याय विभाग आणि सरकारच्या खांद्यावर असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.